अमूलच्या जादूने सजलेल्या मिठाई आणि स्नॅक्स, न्यू आदित्य बेकरीमध्ये आपले स्वागत आहे. पुण्यातील कोथरूडमधील गुजरात कॉलनीमध्ये असलेली न्यू आदित्य बेकरी आता फक्त एक बेकरी राहिलेली नाही, तर कोथरूडमधील नागरिकांची पहिली पसंती आणि सर्वोत्तम फूड शॉप बनली आहे. जेव्हा चव, गुणवत्ता आणि सोयीची गोष्ट येते, तेव्हा आम्ही तुमच्यासाठी सर्वोत्तम घेऊन येतो. या महिन्याचे आमचे बेस्ट सेलर आणि ग्राहकांची पहिली पसंती असलेले दोन उत्कृष्ट अमूल उत्पादने आहेत, अमूल खोआ आणि अमूल दही टिक्की. अमूल खोआ मिठाई मॅजिक कुकिंगचा मास्टर शेफ. तुम्हाला माहीत आहे का की तुमच्या आवडत्या भारतीय मिठाईची खरी जादू कुठे दडलेली आहे? ती अमूल खोआमध्ये आहे. हे दोनशे ग्रॅमचे पॅकेट पंच्याण्णव रुपये मध्ये उपलब्ध आहे आणि तुमच्या प्रत्येक मिठाईत जीव ओतते. या खोआची गुणवत्ताच त्याला मिठाईंचा मास्टर शेफ बनवते. यातून बनवलेल्या मिठाई इतक्या स्वादिष्ट असतात की प्रत्येकजण बोटे चाटत राहतो. तुमच्यासाठी अमूल खोआ वापरून बनवलेली एक उत्तम मिठाईची कृती येथे दिली आहे. मावा बर्फीची सोपी कृती अमूल खोआ सोबत. सामग्री: अमूल खोआ मावा दोनशे ग्रॅम, साखर एक छेद दोन कप किंवा चवीनुसार, हिरवी वेलची पूड एक छेद दोन चमचा. बनवण्याची कृती. एक. एक जाड बुडाच्या कढईत अमूल खोआ आणि साखर एकत्र मंद आचेवर सतत ढवळत शिजवा, जोपर्यंत ते घट्ट आणि मधमाशीच्या पोळ्यासारखे होत नाही. दोन. मिश्रण घट्ट होईपर्यंत आणि कढईच्या कडा सोडायला लागेपर्यंत शिजवत राहा. तीन. आता त्यात वेलची पूड घालून चांगले मिसळा. चार. हे मिश्रण लगेच एका ग्रीस केलेल्या, घी लावलेल्या ॲल्युमिनियम ट्रेमध्ये काढून समान रीतीने पसरवा. पाच. ते खोलीच्या तापमानावर थंड होऊ द्या आणि सेट होऊ द्या. सेट झाल्यावर, ते हिऱ्याच्या आकारात बर्फीमध्ये कापून घ्या आणि स्वादिष्ट मावा बर्फीचा आनंद घ्या. अमूल दही टिक्की, कधीही, कुठेही. जेव्हा तुम्हाला काहीतरी चविष्ट आणि नवीन झटपट बनवायचे असेल, तेव्हा अमूल दही टिक्कीपेक्षा चांगले काहीही नाही. हे तीनशे ग्रॅमचे पॅकेट, दोनशे ग्रॅम टिक्की अधिक चाळीस ग्रॅम चटणी, फक्त एकशे पंचावन्न रुपये मध्ये उपलब्ध आहे. हे बनवणे इतके सोपे आहे की कुणीही मास्टर शेफ बनू शकतो. अमूल दही टिक्की ही कोणत्याही वेळेसाठी उत्तम आहे. हा एक रेडी टू कुक पर्याय आहे जो तुम्हाला कधीही निराश करणार नाही. फक्त ते तुमच्या डीप फ्रीजरमध्ये ठेवा आणि जेव्हा हवे असेल तेव्हा लगेच तयार करून गरमागरम सर्व्ह करा. हे इतके सोपे आणि स्वादिष्ट आहे की याला कोणत्याही वेळेसाठी मास्टर शेफ म्हणता येईल. अमूल दही तसेही दररोज प्रत्येकाची पहिली पसंती आहे आणि त्याच उत्कृष्ट दह्यापासून बनवलेली ही टिक्की तर कमालच आहे. न्यू आदित्य बेकरी, तुमची पहिली पसंती. आम्ही न्यू आदित्य बेकरीमध्ये तुमच्यासाठी नेहमी सर्वोत्तम उत्पादने आणण्याचा प्रयत्न करतो. अमूल खोआ आणि अमूल दही टिक्की सारखी उत्पादने आमच्या वचनबद्धतेचा पुरावा आहेत. ती तुमच्या घरातील डीप फ्रीजरमध्ये साठवून ठेवा आणि कधीही त्यांचा आनंद घ्या. तुम्ही ही उत्तम उत्पादने तुमच्या जवळील किरकोळ विक्रेत्यांकडे देखील शोधू शकता, जसे की तुमची स्वतःची न्यू आदित्य बेकरी, कोथरूड, पुणे येथे. न्यू आदित्य बेकरी, कोथरूडवासियांची पहिली पसंती.